दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शतकी परंपरा असलेला सातपूरचा भवानी माता यात्रा उत्सवातील बारागाड्या उत्सव मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. दरवर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी सातपूरला बारागाड्या ओढण्याची परंपरा आहे. यंदा हा बारागाड्या ओढण्याचा मान कृष्णा निगळ यांना मिळाला होता. सातपूरचा भवानी माता यात्रा उत्सवातील बारागाड्या उत्सवात मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. निगळगल्ली येथील अर्धनारी नटेश्वर रूपातील गणेशाची मिरवणूक यावेळी काढण्यात आली. त्यानंतर गावातील मंदिरात दर्शन घेत त्र्यंबकेश्वर रोडवर लावलेल्या 12 गाड्यांचे दर्शन घेण्यात आले. 12 गाड्यांची पूजा करून मोठ्या जयघोषात 12 गाड्या ओढण्यात आल्या. याप्रसंगी खासदार हेमंत गोडसे, ठाकरे गटाचे लोकसभेचे उमेदवार राजाभाऊ वाजे, आमदार सीमा हिरे, ॲडव्होकेट नितीन ठाकरे, महेश हिरे, माजी महापौर दशरथ पाटील, माजी नगरसेवक नंदू जाधव, पल्लवी पाटील, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे, आरपीआयचे प्रकाश लोंढे, कामगार नेते डॉक्टर DL Karad आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.